चला तर आज बनवतोय मस्त ड्रायफ्रूट्सचे लाडू. त्यासाठी मी इथं 1 कपभर बदाम घेतलेत, 1 कप भरून काजू घेतलेत आणि अर्धा कप मी गोडंबी घेतली आहे. मी 3च ड्रायफ्रूटचा यूज करते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही अजून ड्रायफ्रूटचा यूज केला तरीही चालेल. वजनी प्रमाण म्हटलं तर 200 ग्रॅम काजू, 200 ग्रॅम बदाम आणि 100 ग्रॅम मी इथं गोडंबी घेतली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अक्रोडचा सुद्धा यूज करू शकता. आता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त भाजायचे नाही आहेत. 1-2 मिनटं भाजून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये खारीकची पावडर मी तयार करून घेतली आहे. तर वजनी प्रमाण म्हटलं तर 700 ग्रॅम खारीकची पावडर मी इथं घेतली आहे. तर खारीकची पावडरसुद्धा आपल्याला एक ते 2 मिनटासाठी कोरडीच भाजून घ्यायची. खारीकची पावडर भाजत असताना लक्ष द्यायचं आहे थोडं, कारण त्यात गुळाचं प्रमाण असतं, त्यामुळे खारीकची पावडर करपू शकते. तर व्यवस्थित अशी खारीकची पावडर भाजून झाली तरी तर मी खोबरं खिसून घेतलं होतं आधी, नंतर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तुम्ही जर फक्त खिसलेलं खोबरं यूज केलं तर लाडू बांधायला त्रास होतो, म्हणून मी इथं थोडंसं मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित असे लाडू बांधल्या जातील. तर खोबरंसुद्धा आपल्याला 1-2 ते 3 मिनटासाठी भाजून घ्यायचं आहे, फक्त त्याचा कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे, खूप जास्त भाजत बसायचं नाही आहे. तर इथं 2 मिनटं मी खोबरंसुद्धा भाजून घेतलं. अगदी मुठीत धरून बघायचं, जर खूप जास्त गरम लागलं म्हणजे आपलं खोबरं छान असं भाजून झालं. खूप जास्तसुद्धा भाजायचं नाही आहे, नाहीतर मग त्यातलं नॅचरल जे तेल आहे ते निघून जाईल. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि खोबरं एका ताटामध्ये काढून घेते. नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं मी डिंक घेतला आहे. तर इथं 1 कपभर मी डिंक घेतला आहे. तर मोजून दाखवते तुम्हाला, 1 कपभर बरोबर मी इथं डिंक घेतला आहे. आता हा डिंक कच्चाच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही तळूनसुद्धा डिंक यूज करू शकता, पण तळलेला डिंक दाताखाली लागतो म्हणून मी कच्चाच यूज करते. तुम्हाला तळायचा असेल तर तुम्ही तळू शकता. तर डिंकाची सुद्धा छान अशी बारीक पावडर तयार करून घेतली आणि चाळणीने मी व्यवस्थित ती गाळून घेतली. जशी साखरची पावडर तयार होते तशी डिंकाची सुद्धा पावडर तयार होते आणि अजिबात दाताला चिटकत वगैरे नाही, म्हणून मी कच्चाच डिंक घालते. काजू बदाम आपले गार झाले होते, व्यवस्थित असे फिरवून घेतले. आता एका कढईमध्ये 1 कप तूप घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला कणिक घालायची आहे. तर कणिक घालताना तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कणिक घालायची, तुम्हाला किती घालायची किती नाही. तर मी इथं मोजून एक 5 कप मी इथं कणिक घातली आहे, म्हणजे वजनी साधारण 300-350 ग्रॅम कणिक मी इथं घातली आहे, कारण मी खूप हलक्या हाताने ती मोजून घेतली होती. आता कणिक आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर तूप साधारण मी 1 कप तूप घातलं होतं, म्हणजे 250 ml तूप घातलं होतं. तर आपल्याला कणिक भाजण्यासाठी पूर्ण अर्धा किलो तूप लागणार आहे.
तर इथं कणिकसुद्धा व्यवस्थित आपण भाजून घ्यायची आहे. कणिक भाजत असताना एक 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या की कणिक सारखी ढवळत राहायची, नाहीतर कणिक आपली करपू शकते. तुम्हाला जर कणिक यूज करायची नसेल तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा अजून जे पीठ असतात वेगळे वेगळे ते पीठ यूज करू शकता. पण कणिक जर नाही घातली तर लाडू चवीला एवढे छान लागत नाही आणि बांधताना सुद्धा त्रास होतो. तुम्ही कणिकसोबतच शिंगाड्याचं पीठसुद्धा यूज करू शकता. तर आधी मी 1 कप इतकं तूप घातलं होतं, तर आता मी एक अर्धा कप इतकं तूप घातलं आहे. तर साधारण मी अर्धा किलो तूप यूज करणार आहे कणिक भाजण्यासाठी. तर कणिक आणि बेसनाचं थोडं वेगळं असतं. बेसनाचं आपण भाजतो तसं तूप त्याचं सुटत जातं, पण कणिकचं तसं नसतं. कणिक तूप शोषून घेते. तितकं तूप तुम्ही घालणार तितकं कणिक शोषून घेणार. तर कणिक आपल्याला व्यवस्थित भाजायची. जर कणिक कच्ची राहिली तरीसुद्धा लाडू दाताला चिटकू शकतात. कणिक व्यवस्थितच आपल्याला भाजून घ्यायची आहे. सारखं ढवळत ढवळत कणिक भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता कुठेच करपली नाही आहे. अगदी कमी गॅसवर मी कणिक आपली भाजून घेते. तर बऱ्यापैकी आपली कणिक भाजत आली आहे. जितकं आपण तूप घालतोय तितकं कणिक आपली शोषून घेते. परत त्यात मी थोडंसं तूप घालून घेते. तर आधी 1 कप, नंतर अर्धा कप आणि नंतर सुद्धा मी अर्धा कप, असं इथं 2 कप मी तूप कणिक भाजण्यासाठी यूज केलेलं आहे. तर साधारण मला तेवढी कणिक भाजण्यासाठी एक 15 मिनटं लागले. तुम्ही जर गॅस वाढवला तर कणिक करपते, म्हणून अगदी कमी गॅसवर आपल्याला कणिक भाजून घ्यायची आहे. तर मोजून मला इथं 12 ते 13 मिनटं लागलेत, जितकी मी कणिक घेतली होती ती त्या हिशोबाने. जर तुम्हाला असं वाटलं की कणिक करपते तर तुम्ही गॅस बंद करून घ्यायचा आणि सारखं ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी सारखं ढवळते म्हणून अजिबात करपत नाही आहे. तर आता आपली कणिक पूर्णपणे भाजल्या गेली व्यवस्थित, तर आपल्याला कळतं, कारण आपल्याला सराटा थोडासा हलकं लागायला लागतो, तेव्हा आपल्याला कळतं की आपली कणिक व्यवस्थित भाजली गेली. तुम्हाला सुद्धा दिसत असेल की कणिक व्यवस्थित आपली भाजली आहे. तर या स्टेजला मी गॅस बंद करून घेते, कारण कढई स्टीलची असल्यामुळे बराच वेळ ती गरम राहते आणि तूप पण त्यात गरम राहतं, म्हणून तिची प्रोसेस जी असते ती चालूच राहते. तर एका पातेल्यात आपण जी भाजून घेतलेली खारीक होती, खारीक घालून घ्यायची, नंतर खोबरं घालून घ्यायचं, काजू बदाम आणि हा बारीक केलेला डिंक. तर डिंक चाळणीने गाळून घेतला आहे मी व्यवस्थित.
नंतर मी इथं पिठी साखर यूज करते. तुम्हाला गूळ यूज करायचा असेल तर तुम्ही पाक करून गूळ घालायचा आहे, पण मी इथं साखर यूज करते. आता मी साखर साधारण 3 कप साखर इथं वापरली आहे, पिठी साखर. तर आता व्यवस्थित सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खारीक जी मी वापरली होती ती बऱ्यापैकी गोड होती, म्हणून मी साखरचा अगदी कमी यूज केला आहे. तर जी कणिक होती आपली ती गरम असतानाच यात ओतून घ्यायची, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित असे बांधल्या जातील. तर गरम असतानाच मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते, नाहीतर मग लाडू बांधायला त्रास होतो नंतर. खूप जास्त जर गार हे मिश्रण झालं तर मग सारखं त्यात तूप घालावं लागतं आणि जास्त पण तूप घातलं की ते लाडू खायची इच्छा होत नाही. तर साधारण मी इथे कणिक भाजण्यासाठी अर्धा किलो तुपाचा यूज केलेला आहे. बाकी खोबरं, खारीक किंवा काजू बदाम भाजताना मी तूप घातलं नाही आहे, फक्त कणिक भाजताना त्यात तूप घातलं आहे. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. तर आता मी अजून एक अर्धा कप तूप यात घालणार आहे. कणिक भाजण्यासाठी आपण एक 500 ग्रॅम तूप यूज केलं आहे. नंतर आपण त्याच्यात एक 100 ते 150 ml तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित असे बांधल्या जातील. तर इथं मी तूप घालून घेतलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मिश्रण गरम जर असेल तर तुम्ही सराट्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असे मस्त लाडू बांधून घ्यायचे. तुम्हाला आवडत असतील त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बांधून घ्यायचे. तर मी इथं अगदी छोटी साईजने लाडू बांधून घेते. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे लाडू आपले बांधून घ्यायचे आणि लाडू व्यवस्थित बांधल्यासुद्धा जात आहे. मिश्रण अगदी व्यवस्थित झालं आहे. तर व्यवस्थित सर्व लाडू इथं बांधून घ्यायचे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील तर कमेंट करा.